आज आम्ही अंकिता कांबळे हिचा आज पंचवीसावा वाढदिवस आहे आणि तो संपन्न करण्यासाठी आज सर्व परिवारासहित एका छोट्याशा रेस्टॉरंटमध्ये आलेले आहोत. आपली इच्छा नसताना सुद्धा मुलांच्या भवितव्यासाठी म्हणून किंवा त्यांच्या उत्सुकतेपोटी म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि केल्या पाहिजेत. कारण कसं होतं आहे की या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लहान मुलांना किंवा जे कोणी ज्याचा वाढदिवस आहे त्यांचा वाढदिवस त्यांना आणि घरामधल्या सर्वांना या छोट्या गोष्टीमध्ये फार आनंद आणि उल्हास वाटतो. आणि ह्या मुलीचा अंकिता कांबळे हिचा पंचवीसावा वाढदिवस या ठिकाणी संपन्न करतोय. आणि हे बघा, हा परिवार या ठिकाणी समोर बसलेला दिसतोय. नातू रुसिक हा देखील या ठिकाणी आहे. छोटा नातू, छोट्या मुलीचा मुलगा हा देखील या ठिकाणी आहे. तसेच पूर्ण परिवार आणि इतर परिवारामधले या ठिकाणी मन्नू म्हणून ही कॉलेजची प्रणालीची फ्रेंड्स या ठिकाणी आलेली आहे. बघा, खूप छान आहे. या ठिकाणी आनंदाचं वातावरण वाटतंय. बाजूला हायवे दिसतोय, हायवे आहे. छानसं मस्त डेकोरेशन दिसतंय या ठिकाणी. आणि एक बारीक बारीक गोष्टीमध्ये, अगदी छोट्या गोष्टीमध्ये मोठा आनंद आणि उत्साह हा मुलांना मिळत असतोय. बघा, आतली साईड खूप छान आहे. अजून आम्ही बाहेर आहोत, अजून आत एंट्री केलेली नाही. नातू, मोठा नातू छोट्या नातवाला खेळवतोय, तो बाहेर जातोय. वेटर आत येत जातात, सध्या वेटिंग करतात. आणि ह्याच या एका छोट्याशा पण एकदम क्लीन अशा छोट्याशा एका स्थळी आजचा ह्या अंकिता कांबळेचा वाढदिवस पंचवीसावा या ठिकाणी संपन्न करतोय. आणि चांगल्या पद्धतीनं ती हैदराबादला नायफर इन्स्टिट्यूटमध्ये जॉब करते. हे बघा, आऊट लोकांची एंट्री आहे. हा परिवार या ठिकाणी उभा आहे आणि आता लगेच आत एंट्री करतोय. आणि एंट्री केल्याच्या नंतर लगेच वाढदिवसाला या सुरुवात होते आणि म्हणूनच तुम्हालाही सगळ्यांना विनंती करण्यात येते की या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या देखील शुभेच्छा या ठिकाणी मिळाव्यात असे या ठिकाणी अपेक्षा करतो आणि पुढील कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होईल. तो व्हिडिओ नंतर आपल्याला पाठवण्यात येईलच. सर्वांना या ठिकाणी जय महाराष्ट्र.